उद्या दिनांक 21 सप्टेंबर 2025 रोजी संत नामदेव पोलीस कवायत मैदान, हिंगोली येथे सकाळी ठीक 10 वाजता सार्वजनिक दसरा महोत्सव समिती हिंगोलीच्या वतीने 16 वर्षाखालील लेदर बॉल क्रिकेट स्पर्धेचे सामने खेळण्यात येणार आहेत. तरी जास्तीत जास्त संघांनी सहभाग नोंदवावा असे आवाहन सार्वजनिक दसरा महोत्सव समिती हिंगोलीच्या वतीने करण्यात आले आहे. या स्पर्धेचे प्रथम पारितोषिक 21,000 रुपये, द्वितीय पारितोषिक 11,000 रुपये ठेवण्यात आले आहे. या क्रिकेट स्पर्धेचे उद्घाटन माननीय जिल्हाधिकारी राहुल गुप्ता व आमदार तानाजीराव मुटकुळे यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष सार्वजनिक दसरा महोत्सव समितीचे अध्यक्ष उपविभागीय अधिकारी समाधान घुटुकडे हे राहणार आहेत. प्रमुख पाहुणे खासदार नागेश पाटील आष्टीकर, डॉक्टर प्रज्ञाताई सातव, आमदार संतोष बांगर, आमदार चंद्रकांत उर्फ राजू नवघरे, सार्वजनिक दसरा महोत्सव समितीचे सचिव तहसीलदार श्रीकांत भुजबळ, सार्वजनिक दसरा महोत्सव समितीचे सदस्य नगर परिषद मुख्याधिकारी अरविंद मुंडे, महंत कौशल्यदास महाराज, प्राचार्य डॉक्टर विलास आघाव, वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुनील भुक्तर, गट विकास अधिकारी विष्णू भोजे, स्वातंत्र्य सैनिक माणिकराव टाकळगव्हाणकर, संयोजक रणजी क्रिकेट प्लेयर सनी पंडित व नोमान पठाण यांची उपस्थिती राहणार आहे. या स्पर्धेचे बक्षीस वितरण मुख्य कार्यकारी अधिकारी अंजली रमेश व पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. अरुण दिपके, TV7, Hingoli.